नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. कोणत्याही अक्षराला वेलांटी दिल्यास त्याचा आवाज कसा होतो ते आज आपण शिकणार आहोत. चला वाचूयात वेलांटीची अक्षरे. कला वेलांटी की, खला वेलांटी खी. अशा पद्धतीने आपण पुढील अक्षरांचे वाचन करूया. गी, घी. कोणत्याही अक्षराला वेलांटी दिल्यास त्याचा साऊंड ई असा होतो, जसे की सी, छी, जी, झी, त्री, टी, ठी, डी, ढी, नी. बालमित्रांनो, काना ते अनुस्वारयुक्त अक्षरे वाचन या प्रवासामध्ये सहभागी होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ती, थी, डी, ढी, नी, पी, फी, बी, भी, मे. बालमित्रांनो, ही अक्षरे तुम्ही वाचा. अगदी बरोबर. वाचूया पुढील अक्षरे. ली, वी, शी, शी, सी, ही, ळी, शी, ज्ञे. बालमित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आपल्या बालमित्रांसोबत शेअर करा. अशाच मजेदार पद्धतीने मराठी वाचन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढील व्हिडिओ असणार आहे उकाराची अक्षरे वाचन. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत रहा आणि शिकत रहा. धन्यवाद.